श्रीकला आर्ट क्लासेस जे मी गेल्या अनेक वर्षांपासून बघितलं आहे. सर्वप्रथम सातुर्णा सारख्या एका ठिकाणी एका छोट्या रूममध्ये असलेले हे क्लासेस, नंतर एक मोठा हॉल आणि आज त्याचं एवढं मोठं भव्य दिव्य रूपांतर पाहून मला अतिशय मनस्वी आनंद होत आहे. अशीच सारंग नागठाणे यांची प्रगती ही उत्तरोत्तर होत राहो आणि आपल्या इथून जे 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 स्कूल ऑफ आर्ट्ससारख्याच ठिकाणी स्टुडंट चाललेले आहेत त्यांचा फ्लो अमरावतीतून आणखी वाढवून वाढवण्याचं जे श्रेय आहे ते आपल्याला मिळो ही मी आई रेणुकाचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्व जे स्टुडंट आहात आपण सगळ्यांना एक गोष्ट सांगतो, दोन तीन प्रकारचे ड्रॉबॅक जे मला जाणवतात या तुमच्या फील्डमध्ये, ते ड्रॉबॅक मला तुम्हाला फक्त थोडेसे समजावून सांगायचे आहे. बेसिकली तुम्ही सगळे आर्टचे स्टुडंट आहे. आर्टच्या स्टुडंटला must you must be a smart person. तुम्ही खूप चांगले, हुशार आणि शरीराने सुडौल असले पाहिजे. नेमकं मुलींच्या बाबतीत आणि मुलांच्या बाबतीत या गोष्टी समोर आल्या. मी आता जे जेच्या गेल्या पाच वर्षापासूनच्या बॅचेस बघितलेल्या आहे, त्या सगळ्यांमध्ये सगळ्यांचा जो शरीर बांधा आहे तो थोडासा मला बेडप झाल्यासारखा वाटला. तर हे होत नाही म्हणजे याचं कारण एकमात्र असं लक्षात आलं माझ्या की सात सात तास आठ आठ तास मुली आणि मुलं एकत्र ड्रॉइंग करत खाली बसलेले राहतात आणि आपलं हळूहळू ते म्हणजे जे इंटेक घेतो आपण ते इंटेक तर आपण तेवढं घेतच राहतो, पण आउट आपल्याला तेवढं जात नाही. मग त्याच्यामुळे आपली हेल्थ वाढते, मग आपलं बसणं कमी होते. आता तुम्ही लोक आर्टवाले आठ आठ दहा दहा तास पंधरा पंधरा तास तीन तीन दिवस एक एक पेंटिंगचा तुमचा पिरियड असतो. त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला असं पाहिजे की तुम्ही कमीत कमी स्वतःसाठी सकाळचा एक तास आणि सायंकाळचा एक तास स्वतःसाठी वॉर्मिंग अपसाठी वगैरे काढला पाहिजे. ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. कसं आहे की आर्टच्या स्टुडंटमध्ये जेव्हा आजाराचं प्रमाण पाहून राहिलो, ही माझी कळकळीची विनंती आहे. आर्टच्या स्टुडंटमध्ये सगळ्या ठिकाणी आपल्याला जाणून राहिले की आठ आठ दहा दहा तास आणि त्याच्यानंतर मग कोणी सी जीचे स्टुडंट होतात, कोणी कुठे जाते, कोणी कुठे जाते, कोणी एम एफ ए करते, कोणी आणखी काही करते, कोणी डिझायनिंगमध्ये करते, पण सरते शेवटी तेच आहे, किमान बारा तास एका ठिकाणी बसावं लागते. तर त्याच्यामुळे आपला स्वतःचा सकाळचा एक तास आणि संध्याकाळचा एक तास प्रत्येकाने स्वतःसाठी काढला पाहिजे. त्या भरपूर वेळामध्ये जिम म्हणा, वॉर्मिंग अप म्हणा, धावणं म्हणा, ह्या गोष्टी केल्या पाहिजे. एवढी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. चला, खूप खूप धन्यवाद. आणि सारंग सर, आपली उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो हीच आई रेणुकाचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.